तुमच्या दारात किंवा अंगणात गच्चीवर गोकर्णीचे वेल असेल किंवा तुम्ही गोकर्णीचे वेल लावण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. खरं तर झाड पर्यावरणाचं शुद्ध करत नाही तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम देखील होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते, सुखसमृद्धीसुद्धा येते. असेच एक झाड म्हणजे गोकर्णीचे वेल, ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं देखील म्हणतो. याला अपराजिता असे देखील म्हणतात. या गोकर्णीच्या फुले फुलांना निळी किंवा पांढरी फुलं येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानासारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असे संबोधले जाते. वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे सुखसमृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार निळ्या रंगाची गोकर्णाची वेल घरात वाढली की घरी धनाची बरकत होते, प्राप्ती होते असं म्हणतात. मात्र गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर याचे उलट परिणाम सुद्धा होऊ शकतात. म्हणून आपण ज्या काही तीन चुका आहेत त्या नकळतपणे पण तुम्ही करू नका. तर कोणत्या त्या तीन चुका करू नये हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या तीन चुका आहेत ज्या आपल्याला करणे टाळायचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू ही महत्त्वाची असते. इतकेच नव्हे तर आपल्या घरात किंवा घराच्या बागेतील आवरणात देखील झाडे असतील तर त्याचा संबंध आपल्या घराच्या वास्तुशास्त्राशी थेट संबंध होतो. असे मानले जाते की घरामध्ये काही झाड लावल्याने आणि त्यांची चांगली वाढ केल्याने घरात सुख शांती नांदत असते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील संचार करून देतात. एवढेच नाही तर या रोपांमुळे घरात धनलक्ष्मीचा देखील आगमन होते. अशा वनस्पतीमध्येच म्हणजे गोकर्णाची रोपं, गोकर्ण रूप या फुलाचा उपयोग महादेव, श्री विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत देखील प्रामुख्याने केले जाते. गोकर्ण फुलाचे अनेक असे फायदे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. घरामध्ये गोकर्णीचे रूप लावल्याने सकारात्मकता ऊर्जा येते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यास सुरू होते. म्हणून आपल्या घरात जर गोकर्णीचे रोप असेल तर तीन चुका करणे टाळावे. कारण वास्तूमध्ये असे मानले जाते की गोकर्णीचे रूप त्याच्या विशिष्ट ठिकाणी ठेवले नाही तर त्याचे नकारात्मक असे परिणामही दिसून येतात, ज्यामुळे आपली झोप खराब होणे आणि विनाकारण समस्या उद्भवतात, अशा गोष्टी घडून येतात. म्हणून अनेक जण अशी चूक करणे टाळावे. त्यातील पहिली चूक म्हणजे जी अनेक जणे करतात ती म्हणजे निळ्या रंगाचे गोकर्णाची वेल फुलं फार अधिक सुंदर दिसतात म्हणून ती बेडरूममध्ये किंवा बेडरूमजवळ ठेवतात. वास्तूनुसार हे चुकीचे मानले जाते. जर तुम्ही सुद्धा गोकर्णीचे रूप घर रोप घराच्या बेडरूममध्ये किंवा बेडरूमजवळ ठेवत असाल तर लगेचच त्या स्थान त्याचे बदलावे. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावणं चांगली असलं तरी वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये कधीही लावू नये. वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये कधीही लावू नये. असे केल्याने काय फायद्याऐवजी तोटा होण्याची शक्यता असते, कारण सकारात्मकता ऊर्जा आणि शुभ गुणांमुळे वास्तूंमध्ये गोकर्णीच्या वेलाला रोपाला फार असे अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. याचबरोबर दुसरी चूक करू नये ती म्हणजे गोकर्णीचे कोमजलेले रोप. वास्तूनुसार कोमजलेले किंवा सुकलेले रोप आपल्या घरात कधीही ठेवू नये. असं मानलं जातं की आपण वाळलेली झाडं, सुकलेली झाडं घरात ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकते. त्याच्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेली गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल अशी मानली जात नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये जर गोकर्णीचे रोप असेल तर त्याची नियमित अशी काळजी घ्यावी. काही कारणाने ही रोपं सुकली तर ताबडतोब ती काढून टाकावीत. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते त्या वास्तूत गोकर्णीचे रोप कधीच फुलत नाही, परंतु या वनस्पतीमधून फुले सहज उगवल्या उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतात. घरात सुखसमृद्धी आणि शांती आण आणतात. त्यानंतर तिसरी सु चूक जी गोकर्णाच्या रोपच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकर्णीचे रोप असेल तर मांस, मद्यपान यांचे सेवन करू नये, कारण गोकर्णीचे रो रोप हे खूप पवित्र असे मानले जाते आणि जर आपण आपल्या घरात गोकर्णीचे रोप लावले असेल आणि त्याच वेळेत घरात जर मांस, मद्यपान सेवन केले तर यामुळे अनेक समस्याही उद्भवू शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरात गोकर्णीचे रोप असेल तर आपण ह्या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा अपमान देखील आपण करत आहोत असे मानले जाते. याशिवाय तीन चुकांव्यतिरिक्त गोकर्णीचे रोप आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणेही नक्कीच टाळावे. असे मानले जाते की झाडांना रात्रीचे हात लावू नये, झाडांना रात्रीचा स्पर्श करू नये, विशेषतः गोकर्णीचे रोप.
गोकर्णीच्या रोपांना जी अशी वनस्पती आहे त्यांची हात आपण पूजा केली जाते. तर अशामध्ये जर आपण रात्री गोकर्णाच्या रोपाला स्पर्श केला तर आपल्याला त्रास होऊ शकतो. गोकर्णीचे रोप हे बाथरूममध्ये किंवा त्याच्या व जवळसुद्धा ठेवू नये. याऐवजी गोकर्णाचे रोप हे लिव्हिंग एरियामध्ये ठेवावी. तुम्हाला आजची ही माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आध्यात्मिक विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.